नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चटपटीत तोंडाची चव वाढवणार असा आपण खमंग असा चिवडा बनवणार आहे. आता मुलांना सुट्ट्या लागल्या तर मधल्या वेळेस खाण्यासाठी पण होतोय, कोण पाहुणं घरी आलं तर त्यांना देण्यासाठी पण होतोय हा चिवडा. अगदी सोप्या पद्धतीने आपण हा चिवडा बनवतोय. इथे मी पाव किलो मुरमुरे घेतल्या. तर मुरमुरे आणल्यानंतर आपण चाळून घ्यायचं, काय कचरा असलं ते निघून जातोय. अगदीच कुरकुरीत मुरमुर आहे ते बघा ही. तुमचं मुरमुर नरम असलं तर तुम्ही कढईमध्ये थोडंसं गरम करा. शक्यतो आता उन्हाळ्यात मुरमुर कडकच असते, तर हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये मुरमुर नरम पडतात. अशा पद्धतीने चाळून घ्यायचं, थोडा कचरा निघाला. एक टोप ठेवला मी, टोप गरम होतोय आपला. एक दोन मोठा चमचा आपण तेल ओतूया. प्रथम शेंगदाणा आपण भाजून घेऊया, तळून घ्यायचं. चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. शेंगदाणा चांगला असं तळलं ना चिवड्यामध्ये किती दिवस चिवडा राहिला तर शेंगदाणा असं कुरकुरीत राहतात. शेंगदाणा चांगलं तळल्यात, आता काढून घेऊया आपण. एक चमचा जिरं घालूया आपण. जिरं चांगलं फुलू द्यायचं. ठेचलेला लसूण घालूया आपण. 10-12 लसणाच्या मी कुड्या घेतल्या होत्या, ठेचून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये. असा लसूण घातल्यामुळे चिवड्याला खमंगपणा जास्त येतोय. चांगले विशेषभर आपण कढीपत्त्याची पानं घालूया, कोथिंबीर घालूया. तेलामध्ये चांगलं कुरकुरे होईपर्यंत तळून घ्यायचं कढीपत्ताही. लाल तिखट घालूया एक चमचा मोठा. हळद घालूया पाव चमचा, एक चमचा घालूया सॉरी. हळद पण घालायचं असं भरपूर जरा चिवड्याला कलरसाठी. सगळं व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं. तर शेंगदाणा घालूया आपण तळल्याला. आता डाळ घालूया आपण, ही तिखट डाळ आहे. फरसाण घालूया. आता चवीपुरतं मीठ घालूया. सगळं आता मिक्स करून आपण मिसळून घेणार, म्हणजे तेलातच परतून घे सगळंच. आता मुरमुरे घालूया, थोडं थोडं असं सारून घालायचं.
सगळं हलवून घ्यायचं आता, एकजीव झाला पाहिजे. मसाला सगळीकडे लागला पाहिजे आपल्या मुरमुऱ्याला. हलवून घेऊया, टोप असा उचलून कपड्याने हलवून घ्यायचं. थोडंसं धना पावडर घालूया आपण. हा चिवडा खूप टेस्टी लागतोय. मधल्या वेळेस खायला घरी पाहुणा आला तर तुम्ही असा चिवडा देऊ शकता. आता उन्हाळ्यात सुट्टी लागले, सुट्टीमध्ये कोण ना कोण घरी येतच असतंय. अजून थोडंसं मीठ घालूया, मीठ कमी वाटतंय म्हणून मी अजून वापरलं आहे मीठ. पाव किलोमध्ये बघा एक टोप भरून चिवडा झाला आहे आपला, भरपूर झाला असा. आपण डिशमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. चटपटीत आणि खमंग असा चिवडा झाला आपला. मस्त झालाय. Bye bye.